रत्नागिरी शहरात मध्यंतरी गटाराचे काम करण्यात आले. रस्त्यांपेक्षा गटारांच्या असलेल्या जादा उंचीमुळे त्यातून पाणी वाहून कसे जाणार असा सामान्य नागरिकांना त्यावेळी प्रश्न पडला होता. अशा पद्धतीची अनेक गटारे शहरभर बांधण्यात आली आहेत. जेल नाक्यापासून बांधण्यात आलेल्या नव्या गटारातील पाणी सार्वजनिक बांधकाम गेटजवळ असलेल्या गटारांमधून चक्क रस्त्यावर नदीप्रमाणे वाहत आहे. संपूर्ण जयस्तंभ सर्कल परिसरात दुर्गंधीयुक्त गटाराचं सांडपाणी पसरले. सार्वजनिक बांधकाम खात्याजवळील बसस्टॉपजवळील गटारातून हे पाणी गटारात तुंबल्यामुळे बाहेर येताना पाहायला मिळते. मात्र समोरच असलेल्या नगर परिषदेच्या प्रशासनाला त्याची कोणतीही जाणीव नसल्याबद्दल नाराजी व्यक्त करण्यात येते. सकाळच्या वेळेत ह्या गटारातून नेमके सांडपाणी कुठून येते याचा शोध नगरपालिका घेत आहे की नाही? मुळात बांधण्यात आलेली गटारे एकमेकांना जोडण्यात आली नसल्यामुळे हे पाणी गटारातून सरळ रस्त्यावर बाहेर येत आहे. जयस्तंभ परिसरामधूनच जिल्ह्याच्या प्रशासनाचे प्रमुख अधिकारी जात येत असतात. रत्नागिरी नगर परिषदेचे कार्यालय समोरच आहे. असे असताना हे सांडपाणी वाहून परिसरात येत असल्याने हा संतापजनक प्रकार सतत घडत असून यावर नगर परिषद प्रशासन उपाययोजना का करत नाही असा संतप्त सवाल नागरिक करत आहेत.